समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस निडेबन जिल्हा परिषद गट व निडेबन पंचायत समिती गट या जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सोमवंशी दीपक संग्राम व निडेबन पंचायत समिती गण सव्वीस आमचे मित्र मनोज भाऊ चिखले यांच्या मातोश्री सौ चिखले विमल भिवाजी या अधिकृत उमेदवार म्हणून या गणामध्ये थांबलेले आहेत. या ठिकाणी आपल्या उदगीर तालुक्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांची युती झालेली आहे. तरी या शेल्लाळ नगरीचे सरपंच मनोजदादा चिखले यांनी शेल्लाळ गावचा कशा पद्धतीने विकास केलेला आहे, हे एक मॉडेल गाव त्यांनी बनवलेलं आहे. माझी या मतदारसंघातील निडेबन सर्कलमधील सर्व तमाम मतदार बंधू आणि भगिनींना अशी नम्र विनंती आहे की खऱ्या अर्थानं जर विकास करायचा असेल या निडेबन गणाचा, तर मनोज भाऊ चिखले यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण शेल्लाळ गावामध्ये त्यांनी एवढं काम केलेलं आहे, आपल्या उदगीर तालुक्यामध्ये शेल्लाळ हे आदर्श गाव म्हणून उदयाला आलेलं आहे. त्याचबरोबर शेल्लाळची शाळा, जिल्हा परिषदची शाळा ही आपल्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये ही नावाला आलेली शाळा आहे. हे याचं सर्व श्रेय हे मनोज भाऊला जातं. म्हणून या भागातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी एक विचार केला पाहिजे, कामाचा माणूस कोण, खरा आपला माणूस कोण, संकटात धावून येणारा माणूस कोण. म्हणून घड्याळ या चिन्हावर सर्व मतदार बंधूंनी येत्या सात तारखेला मतदान करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार दादांना सुद्धा त्या ठिकाणी ही श्रद्धांजली खऱ्या अर्थानं वाहिली जाईल. कारण त्यांचं स्वप्न पुढे जर न्यायचं असेल, कामाची गती जर वाढवायची असेल, तर या ठिकाणी आपण खंबीरपणे मनोज भाऊच्या मागे तथा संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या पाठीशी जनतेने उभा राहिलं पाहिजे आणि मग भरघोस मताने त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे, अशी माझी या मतदारसंघातील सर्व जनतेला नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी जाधव बैराम आनंदराव, राहणार शेल्लाळ. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिल्हा परिषदेचे उमेदवार माननीय श्री डॉक्टर दीपक दीपक संग्राम सोमवंशी साहेब आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ आमचे मामी विमलबाई भिवाजीराव चिखले हे पंचायत समिती मधून उमेदवारामधून थांबलेले आहेत. तरी सर्व शेल्लाळ नगरीतील सर्व जनतेने एकतर्फी मनोज भाऊ चिखले यांना पाठिंबा दिलेला आहे. तरी सर्वांनी माझी एक सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपल्या गावची युवा कार्यसम्राट सरपंच मनोज भाऊ भिवाजीराव चिखले यांच्या पाठीशी राहून सर्वांनी एकमताने यांना निवडून द्यावे ही नम्र विनंती. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी निवडून द्यावे ही विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
जनता पार्टीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.